यावल ग्रामीण रुग्णालय या ठिकाणी कायमस्वरूपी डॉक्टर नसल्यामुळे गर्भवती महिलांची हेडसाण होत आहे भविष्यात जीवितहानी होण्याची शक्यता आहे त्यामुळे यावल ग्रामीण रुग्णालय येथे तात्काळ कायमस्वरूपी डॉक्टरांची नेमणूक करावी अशा अनेक मागण्यांसाठी यावल तहसील कार्यालयासमोर निळेनिशाण संघटनेच्या वतीने आंदोलन करण्यात आले मागण्यामान्य न झाल्यास तीव्र स्वरूपाचे आंदोलन करण्यात येईल असा इशारा संघटनेच्या वतीने देण्यात आला त्याप्रसंगी संघटनेच्या महिला जिल्हाप्रमुख नंदाताई भावटे यांच्या प्रमुख उपस्थितीत मैसपूर विभागीय अनिल इंदाटे विलास तैडे लक्ष्मीताई मेढे निकिता भावटे मनीषा लोखंडे मंदा साळवे इकबाल दडवी दीपक मेढे संजय तायडे जितेंद्र तायडे अनिल तायडे सागर तायडे जगन तायडे व इतर पदाधिकारी उपस्थित होते जावल काय आहे संघटनेच्या वतीने जावल ग्रामीण रुग्णालयाच्या संदर्भात आंदोलन करण्यात आले या आंदोलनात महत्वाचे आमचे जे विषय होते तो सर्वात महत्वाचा विषय म्हणजे ज्या गर्भवती माता आहे आमच्या त्यांच्या ज्या अडचणी असतात त्यांची जी हेड या ठिकाणी होती तात्काळ थांबली पाहिजे ज्या महिलांना सिझर करायची आवश्यकता पडत असेल ते तात्काळ सिजन या ठिकाणी झाले पाहिजे नवजात शिशून करता विभाग या ठिकाणी उभारला पाहिजे गृहाची दुरुस्ती केली पाहिजे त्यानंतर रुग्णवाहिका या ठिकाणी उपलब्ध झाल्या पाहिजे इतर जे तज्ञ डॉक्टर आहेत त्यांची इथं कायमस्वरूपी नेमणूक झाली पाहिजे इथं वैद्यकीय अधीक्षक वैद्यकीय अधिकारी यांची नेमणूक झाली पाहिजे या विषयांच्या संदर्भात निरीक्षण संघटनेचे आज आंदोलन या ठिकाणी झाले करून तहसीलदारांना या ठिकाणी निवेदन देण्यात येणार आहे तसंच येत्या आठ दिवसात दर या समस्या सुटत नसतील यावर ग्रामीण रुग्णालयाची जी व्यवस्था आहे ही दैनीय अवस्था झालेली आहे त्या अवस्थेत जर बदल होत नसेल जर जर सुधारणा होत नसेल तर आजपासून आठ दिवसानंतर पुढच्या सोमवारी या ठिकाणी मोठ्या प्रमाणात तीव्र स्वरूपाचे आंदोलन करण्यात येणार आहे आणि हे आंदोलन आज मुख्यमंत्री साहेब लाडकी योजना ही योजना खूप प्रसिद्ध झाली त्या महिलांच्या फॉर्म भरायला लागल्या परंतु त्याच मुख्यमंत्री महोदयांच्या लाडक्या बहिणींचे जे या ठिकाणी हाल होत आहे जे त्यांची हेडसाण होती त्या गोष्टीकडे शासन प्रशासनाने दुर्लक्ष करू नये कारण की या ठिकाणी येणाऱ्या ज्या दोन गरीब महिला मोलमजुरी करणाऱ्या महिला त्यांना अनेक अडचणींना समोर जावं लागतं त्यांची मोठ्या प्रमाणात हेडसाण होत आहे तरी मी शासन प्रशासन आमच्या जळगाव जिल्ह्याचे जे जिल्हाधिकारी जे सामान्य रुग्णालय आहेत जे शल्य चिकित्सक आहे जे आमचे प्रांताधिकारी आहेत तहसीलदार आहेत त्यांना मी सर्वांना विनंती करतो की हा जो प्रश्न आहे हा आरोग्याचा प्रश्न आहे आणि हा तात्काळ सुटला पाहिजे म्हणून आपण शासन प्रशासन याचे प्रतिनिधी आहात आपण तर या बोरगरी महिलांचा सहानुभूती विचार करून हा प्रश्न तात्काळ आपण मार्गी लावा एवढंच बोलतो आणि थांबतो जय भीम जय काळीशराम जय जय